जय जय श्रीराम मित्रांनो, आज चाललो होतो आपण राजूरला. मग काय निघलो होतो आपण खूप दिवसानंतर आज ब्लॉग बनवला होता. हे बघू शकता आपण चाललो होतो राजूरला. मग काय आपण बसलो गाडीवर, आपण आपले वडील. हे बघू शकता आपण आज चाललो होतो राजूरच्या दिशानं. नंतर काय मग आपण आलो जालना राजूर हायवे. हे बघू शकता हा आहे जालना राजूर हायवे. नंतर काय मग आपण आता थोड्याच वेळात आपण कार हा आश्रम बघणार आहोत. हे बघू शकता हा आता कार आश्रम आहेत. हे बघू शकता आपण आलो होतो कारावर. नंतर काय काराचं आपण चालू गाडीवरून दर्शन घेतलं महादेवाचं. नंतर काय मग आपण चालू राजूर. आता आता इथून थोडं दूर होतं राजूर. हे बघू शकता राजूरची हा एक बॅनर आहे ते इथे हा राजूरची एक एस आहे. मग काय आपण आलो होतो राजूरमध्ये. बघू शकता पुढं आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक लागेल. मग काय आपण आपलं छत्रपती शिवाजी महाराज स्मारकचं दर्शन घेतलं. मग काय आपण आलो होतो राजूरमध्ये. हे बघू शकता आपण आलो राजूरमध्ये. थोडा बाजार कमी भरला होता, नंतर फुल बाजार होता. हे बघ इथं लावली आपली गाडी. नंतर काय मग आपण आलो राजूरमध्ये. राजूरमध्ये आपण घेतला आता बाजार. हे बघू शकता पोलीस काका मग आले आलेच भेटले. मग काय घेतला आपण बाजार, आपण चाललो होतो घरी. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. Bye bye.